सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या घाटलाडकी या गावात दिनांक एकोणवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत ग्रामदैवत श्री संत तुळसामाता पुण्यतिथी महोत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात हरिपाठ सप्ताहभर कारिया महाराज यांच्या मुखवाणीतून शिवमहिमा, श्री गजानन महाराज यांचा श्री मदन महाराज तिरमारे यांच्या मुखवाणीतून सामूहिक पारायण सोहळा, दररोज वेगवेगळे भजन व कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सप्ताहभर गावातील अन्नदात्यांकडून अन्नदान करण्यात आले. या सप्ताहाच्या समारोपीय दिवशी काल्याच्या कीर्तनाने श्री हेमंत महाराज देशमुख यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. नंतर भव्य अशा पालखी मिरवणूक सोहळ्याने भव्य अशा शोभायात्रेने घाटलाडकी येथे संपूर्ण भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. काल्याच्या कीर्तनानंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात झाली. दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत एकूण पस्तीस ते चाळीस हजार लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच श्री संत तुळसामाता वास्तव्यास असलेल्या गडी या ठिकाणी सुद्धा सकाळी हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच श्री जागृत गणेश मंडळाच्या मार्फत ठेवलेल्या प्रसाद, नाश्ता व सरबताचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. तसेच जागोजागी श्री संत तुळसामाता याच्या पालखीचे स्वागत व पूजन करण्यात आले व भाविक भक्तांना प्रसाद, नाश्ता, चहा, सरबताचे वितरण करण्यात आले. रात्री श्री संत तुळसामाता संस्थानमार्फत आयोजित देवी जगराता या कार्यक्रमाकरिता भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. या सर्व कार्यक्रमाकरिता श्री संत तुळसामाता संस्थान व गावकरी मंडळी, गावातील सर्व मंडळांचे सदस्य यांचे विशेष सहकार्य दिसून आले. तर या यात्रा मिरवणुकीत पोलीस स्टेशन ब्राह्मणवाडा थडी ठाणेदार श्री राठोड साहेब यांच्या नेतृत्वात बीट जमादार कोकरे साहेबांसह सर्व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी मनोज बारसकर.